माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या निर्देशानुसार आणि माननीय जिल्हाधिकारी श्री राजेंद्र क्षीरसागर सर यांच्या मार्गदर्शनानुसार शंभर दिवसाचा जो कार्यालयीन सुधारणांचा जो टप्पा होता तो आम्ही हाती घेतला. त्यामध्ये मला असं म्हणायला आवडेल की संगच्छध्वम संवदध्वम संवो मनासी जाणताम या उक्तीनुसार आम्ही कार्य केलं.
तर शंभर दिवसाच्या कृती आराखड्याअंतर्गत कार्यालयामध्ये पूर्ण जो कायापालट झालेला आहे, त्यामध्ये कार्यक्षमता असेल किंवा ओव्हरऑल ताणतणावाचं मॅनेजमेंट असेल, या दोन्हीमध्ये एक आमूलाग्र बदल घडलेला आहे.
जेव्हा इथे आले होते तेव्हा बघितलं तर बहुतांशी महिलांना किंवा म्हाताऱ्या माणसांना बसायला किंवा त्यांच्यासोबत जी लहान मुलं येतात खेळायला त्या लोकांना पण असं व्यवस्थित जागा नव्हती.
आता या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये पाच मिनिटाचा आम्ही योगा ब्रेक घेतो. त्याच्यामध्ये आम्ही सर्व महिला एकत्र जमून पाच मिनटं सिम्पल स्ट्रेचिंग, ब्री ब्रीदिंग एक्सरसाइज, प्राणायाम असं फक्त पाच मिनिटाचं करतो, परंतु त्याच्यामुळे खूप रिलॅक्स फील होतं.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या निर्देशानुसार Maharashtra तील प्रत्येक प्रशासकीय कार्यालयांना सेवा सुधारण्यासाठी शंभर दिवसाचा कृती आराखडा करण्याचे सांगितले होते. या निर्देशानंतर मुंबई उपनगरातील महसूल आणि वन विभागाच्या कार्यालयाचा प्रथम क्रमांक आला आहे. या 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 सुधारणा या ठिकाणी ज्या करण्यात आल्या होत्या आणि प्रथम क्रमांक जो त्यांना मिळाला आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांशी आणि तहसीलदार मॅडमशी आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत आहे SnehalataSwami मॅडम. मॅडम नमस्कार. हा शिव जो शिफारस आपली करण्यात आली आहे आणि शंभर दिवसाचा जो कार्यकाळ होता, अतिशय कमी वेळ आहे, हा सर्व सुधारणा आपण कशा केल्या आणि आपण काय माहिती देऊ शकाल याच्याबद्दल?
नमस्कार. सर्वप्रथम मी खरं तर मुंबई तरुण भारतचे आभार व्यक्त करते की हा जो जिल्हा स्तरावरती अंधेरी तालुक्याचा अंधेरी तालुक्याची शिफारस झाली त्याची माहिती घेऊन आपण आज आमच्या कार्यालयाला भेट दिली आणि अतिशय सकारात्मक दृष्टिकोनातून आपलं हे पाऊल आहे, याबद्दल मी आपले आभार व्यक्त करते. माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या निर्देशानुसार आणि माननीय जिल्हाधिकारी श्री राजेंद्र क्षीरसागर सर यांच्या मार्गदर्शनानुसार शंभर दिवसाचा जो कार्यालयीन सुधारणांचा जो टप्पा होता तो आम्ही हाती घेतला. त्यामध्ये मला असं म्हणायला आवडेल की संगच्छध्वम संवदध्वम संवो मनासी जाणताम या उक्तीनुसार आम्ही कार्य केलं. म्हणजे ॲक्च्युली मुख्यमंत्री महोदयांनी निर्देश दिले, जिल्हाधिकारी सरांनी मार्गदर्शन केलं किंवा मग मी तहसीलदार म्हणून मी सूचना केल्या आणि आदेशाचं पालन करणं म्हणून वेगळं आणि सगळ्यांनी एकत्र येऊन एक मनाने एकत्र काम करणं आणि एक पॉझिटिव्हिटी जी आहे ती या कार्यक्रमातून निदर्शनास आली आणि त्या AndheriTehsil कार्यालयाला त्याचं जे प्रथम क्रमांक मिळाला किंवा तशी शिफारस करण्यात आली त्याचं ते फलश्रुती आहे असं मला वाटतं.
एकंदर आता जे बदल आम्ही या कार्यालयात केले त्यामध्ये वेगवेगळे निकष ठरलेले होते. त्यामध्ये कार्यालयीन सुधारणामध्ये कार्यालयातल्या स्वच्छतेचा जसा भाग होता, महिलांसाठी स्वतंत्र प्र प्रसाधनगृह असणं असेल किंवा हिरकणी कक्ष आपण स्थापन केला, यासोबतच कार्यालयीन कामकाजामध्ये सुद्धा बदल करणं हे सुद्धा अपेक्षित होतं. म्हणजे एकंदर कार्यालयीन कामकाजाची पद्धती, बाहेरच्या अभ्यागतांना देणाऱ्या सोयीसुविधा आणि कार्यालयातल्या कर्मचाऱ्यांना सुद्धा प्रशिक्षित करणं आणि एकंदर कार्यालयीन कामकाजातच सुधारणा करणं असा त्याचा मोटो होता किंवा उद्देश होता. त्या पद्धतीने आम्ही कामकाज केलेलं आहे.
मॅडम, शंभर दिवसाचा जो कार्यकाळ होता जो सुधारण्यासाठी देण्यात आला होता, अतिशय कमी वेळ होता तो, तर या सगळ्या कामामध्ये आपल्याला आव्हानं काय पाहावी लागली आणि याच्या पुढील संकल्पना काय असतील आपल्या?
अतिशय छान प्रश्न आपण विचारलेला आहे. खरं तर असं म्हणता येईल की कार्यालयीन सुधारणासाठी शंभर दिवसाचा कार्यक्रम, पण आम्ही त्यातला एक एक दिवस मोजत होतो की आज हे करायचे आणि हे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत होतो. यापूर्वी ई ऑफिस लागू झालेलं नव्हतं, त्यामुळे तिथेपासून आम्हाला सुरुवात करायला लागली की जानेवारीपासून हा कार्यक्रम सुरू झाला आणि ई ऑफिस आमचं शून्य होतं किंवा सत्तर एकाहत्तर असेल. मग ई ऑफिसची रचनेपासून ते सगळं स्टाफला प्रशिक्षण देणं ई ऑफिसचं म्हणजे अगदी तारेवरची कसरत होती आणि ते आम्ही पार पाडण्याचा किंवा प्रयत्न केला. आणि परंतु जेव्हा मी हा विचार जो आहे म्हणजे मुख्यमंत्री महोदय यांच्या निर्देशानुसार जिल्हाधिकारी महोदयांनी सर्वांची बैठक घेतली, त्या पद्धतीने बैठका तहसील स्तरावरती पण झाल्या आणि एक सकारात्मक वातावरण त्यातनं निर्माण झालं आणि सगळ्यांनी पॉझिटिव्हली तो उचलला मुद्दा आणि त्या पद्धतीने तो पुढे आम्ही नेला. त्यात AndheriTehsil कार्यालय हे पूर्णतः आजूबाजूचा परिसर जो होता तो एक्साईजच्या गाड्यांनी व्यापलेला होता. अतिशय जुन्या त्या गाड्या होत्या, जवळ जवळपास दोन हजार पंधरा पासूनच्या पडलेल्या असतील, त्यामुळे एक भंगार म्हणू शकतो आपण तशा पद्धतीचं स्वरूप AndheriTehsil कार्यालयाला होतं. आणि ही इमारत सुद्धा अतिशय जुनी होती, एकोणीसशे सत्तावीसची ही इमारत आहे, त्यामुळे जुनं सगळं अस-, अशा पद्धतीचं इथलं वातावरण होतं. आणि त्या गाड्यांमुळे म्हणजे कचरा असेल किंवा मग रोगराई असं म्हणू शकतो आपण, तो पसरण्याची स-, शक्यता जास्त होती, अशा पद्धतीचं ते वातावरण होतं. पण त्या गाड्या हटवणं हा माझ्यासमोरचं खूप मोठं चॅलेंज होतं. परंतु जिल्हाधिकारी महोदय यांचं मार्गदर्शन असेल, एक्साईजचे एस पी महोदय असतील आणि एक्साईज डिपार्टमेंटचा स्टाफ, पी डब्ल्यू डी यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही त्या गाड्या हटवल्या, ज्या की पंधरा दहा पंधरा वर्षापासून पडून होत्या, आणि तो परिसर क्लीन केला, झाडांची कटिंग केली आणि एकंदर परिसर पूर्ण साफसफाई केला. आणि त्यातही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभिलेखांची निंदणी, निंदणीकरण ज्याला आपण म्हणतो, तर ती सगळे सागट्टे पद्धतीने लावणं, जी कालबाह्य झालेली आहे ती काढून टाकणं. आमचं एक जुनं वाहन तहसील कार्यालयात होतं जे की दोन हजार बारा पासून नादुरुस्त अवस्थेत पडलेलं होतं, ते सुद्धा आम्हाला त्या निमित्ताने लक्षात आलं की हे आपल्या तहसील कार्यालयातलं वाहन आहे आणि मग हे निरुपयोगी आहे, मग ते निर्लेखित करायचं. म्हणजे ह्या प्रोग्राममध्ये जसे जसे मुद्दे होते त्या पद्धतीने आम्ही गेलो आणि खूप मोठं चॅलेंज होतं त्या निमित्ताने खरं तर हे सगळं करून घेणं. आणि हे करत असताना मला कधी कधी असं जाणवायचं की कर्मचारी सुद्धा इरिटेट व्हायचे की अरे आपण काम करतोय रेग्युलर आणि हे करत असताना याचा एक वेगळा भार कधी कधी त्यांना जाणवायचा. आणि त्यावेळेस असं मला असं वाटायचं अधूनमधून कधीतरी की पूर्ण होणं ही गोष्ट खरीच एवढी सोपी नाहीये. त्यामुळे एक एक अवकाश प्रत्येकाला एक हवा असतो की जो बदल घडवण्यासाठी आवश्यक असतो. की आपण जर म्हटलं की चला चला दोन दिवसात हे करायचंय, तीन दिवसात हे करायचं, परंतु जेव्हा एखादी गोष्ट व्यक्ती मनातून स्वीकारतो आणि स्वतःच्या मनाने ती करायला लागतो, त्यात प्रेरणा निर्माण होते. तर त्या पद्धतीची एक माझी कविता मी जाणीवपूर्वक आम्ही सगळ्यांना मी ऐकवली, ती मी मुद्दाम इथे सादर करते. घाई करू नको, अवकाश दे. पूर्ण होणे जेवढे वाटते तेवढे सोपे नाही. एक अवकाश हवा असतो ज्याचा त्याला पूर्ण होण्यासाठी. जसे गर्भाचे, कोंबाचे, पिकत्या फळाचे, तसेच स्वप्नांचेही. म्हणूनच घाई करू नको. तू फार तर देखभाल कर, दक्षता घे, जपायला जोपासायला शिक. फळ पिकेलच, गर्भ विकसित होईल, कोंब झाडात रूपांतरित होईल. तू फक्त निगा राख, घाई करू नको, अवकाश दे, घडत राहा, घडवत राहा. पूर्ण होतानाचे दृश्य डोळे भरून साठवून ठेव. हे सुख अनुभवून बघ, यातला आनंद मनभर रेंगाळत ठेव. हा अवकाश केवळ अवकाश नाही, एक आनंद आहे, एक अनुभूती आहे, एक तप, एक साधना आहे. पूर्णत्व आज उद्या येईलच. तू फक्त सजग राहा पूर्णत्वासाठी. अर्थातच कार्यालयीन शंभर दिवसाचा सुधारणांचा जो कार्यक्रम होता तो आमच्यासाठी एक आनंदाचा, एक अनुभूतीचा काळ होता असं मला म्हणायला लागेल. आणि एक तप किंवा साधना जी आपण करतो त्या पद्धतीने आम्ही ही साधना केलेली आहे आणि निश्चितच त्याची फलश्रुती आपण सर्वजण पाहत आहात. धन्यवाद.
आपण आहोत Maharashtra शासनाच्या अंधेरी येथील वन आणि महसूल तहसीलदार कार्यालयामध्ये. या कार्यालयाच्या कार्यालय प्रमुख आदरणीय SnehalataSwami यांच्या कार्यकाळामध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी शंभर दिवसाचा प्रशासकीय आराखडा जाहीर केल्यानंतर या कार्यालयीन सुधारणा जे काय आहेत ह्या येथील आपण सन्माननीय महिला कर्मचाऱ्यांकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी श्रुती लांडगे. अ, मी त दोन हजार एकवीस साली अ, तहसील कार्यालयाला रुजू झाले आहे. अ, त्यावेळेला जे कार्यालय होतं ते खूप शंभर वर्ष जुनी इमारत आहे ही. त्यामुळे त्यावेळची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती याच्यामध्ये तुम्हाला खूप अ, फरक दिसेल. सगळ्यात पहिलं म्हणजे आमचं आम्हाला क महिला कर्मचाऱ्यांसाठी वॉशरूमची सुविधा उप उपलब्ध नव्हती. आम्हाला एकतर अ, दुसऱ्या कार्यालयाच्या फर्स्ट फ्लोअरला जावं लागायचं किंवा तलाठी कार्यालयामध्ये जावं लागायचं. तहसील कार्यालयाच्या अ, इमारतीमध्ये कुठेच आम्हाला वॉशरूम नव्हतं. तर ते आम्हाला आणि तिकडे जिकडे आत्ता स सध्या ते वॉशरूम झालेलं आहे तिकडे आधी स्टोरेज रूम होतं. तर तो पूर्ण एरिया मॅडमनी अ, स स्व म्हणजे स्वतः देखरेखीखाली तो पूर्ण एरिया क्लिअर केलेला आहे आणि स्वतः त्यांनी अ, त्याच्या मा मागोवा घेतला त्याचा आणि आम आमच्यासाठी वॉशरूम होईल ह्याची दक्षता घेतली त्यांनी.
नमस्कार, मी हिना खिरा. मी इथे जून दोन हजार बावीसमध्ये जॉईन झाले. जेव्हा इथे आले होते तेव्हा बघितलं तर बहुतांशी महिलांना किंवा म्हाताऱ्या माणसांना बसायला किंवा त्यांच्यासोबत जी लहान मुलं येतात खेळायला त्या लोकांना पण असं व्यवस्थित जागा नव्हती. पण मान्य मंत्री महोदयांनी शंभर दिवसांचा कार्यक्रम राबवल्यानंतर तहसीलदार मॅडमनी खूप पुढार घेऊन हिरकणी कक्ष आपल्याला स्थापन करायचाच आहे या हिशोबाने त्यांनी सगळ्यांना व्यवस्थित मार्गदर्शन केलं आणि आपल्या तहसीलच्या मागच्या साईडला त्यांनी हिरकणी कक्ष स्थापन केलं आहे. तिथे गरोदर महिलांसाठी तसेच महिलांसाठी आणि लहान मुलांसाठी सुद्धा खेळण्याची छोट्या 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 मोठ्या गोष्टींची फार काळजी घेऊन त्यांनी प्रत्येक गोष्ट व्यवस्थित त्यांना आरामदायी आणि व्यवस्थित लाभेल या हिशोबाने त्यांनी हिरकणी कक्ष स्थापन केलं आहे. आणि तिथे आता महिला मंडळी जेव्हा येतात आम्हाला विचारतात आम्हा आम्ही कुठे बसू किंवा आम्हाला मुलाला घेऊन थांबवायचं आहे किंवा गरोदर महिला वगैरे असतील तर विचारतात, तर आम्ही त्यांना सांगू शकतो की तुमच्यासाठी एक वेगळा हिरकणी कक्ष आम्ही तिथे स्थापन केलेला आहे, तुम्ही तिथे बसू शकता.
नमस्कार, मी प्रिया परब, तलाठी आहे. आता या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये पाच मिनिटाचा आम्ही योगा ब्रेक घेतो. त्याच्यामध्ये आम्ही सर्व महिला एकत्र जमून पाच मिनटं सिम्पल स्ट्रेचिंग, ब्री ब्रीदिंग एक्सरसाइज, प्राणायाम असं फक्त पाच मिनिटाचं करतो, परंतु त्याच्यामुळे खूप रिलॅक्स फील होतं. म्हणजे चहाचा ब्रेकऐवजी हा पाच मिनिटाचा योगा ब्रेक खूप उपयोगी पडतो. त्याच्यामुळे मानसिक ताणही कमी होतात. ह्या पाच मिनिटामुळे आमचे पुढचे जे आहेत दोन तास ते खूपच कार्यक्षम होतात. त्याच्या म्हणजे आम्ही खूप छान पद्धतीने काम करू शकतो.
या कार्यालयामध्ये एक विशेष गोष्ट पण आपल्याला पाहायला मिळते. सर्व कर्मचाऱ्यांनी एक समान कलरचा ड्रेस परिधान केलेला आहे. त्याच्या मागची जी नेम-, नेमकी संकल्पना त्यांची काय?
ह्या ड्रेस कोडचं विशेष म्हणजे अ, एक अ, अ, एक कॉमन सगळ्यांना अ, एक काहीतरी असावं ज्याच्या ज्याच्यातून कोणा युनिटी दिसावी सगळ्यांची. अ, त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी डिसाईड करून अ, हा निवडलेला अ, रंग आहे. अ, ह्याच्यातून सगळ्यांना एक समभाव अ, अ, ठेवण्यासाठी आम्ही सगळ्यांना प्रेरित करतो.
या तहसीलदार कार्यालयामध्ये रिफ्लेक्शन रूम ही संकल्पना राबवली जात आहे. कार्यालयीन कामकाजाच्या वेळी लोक येथे आपले प्रश्न घेऊन येतात, तर त्यांच्यासाठी ही संकल्पना विशेष राबवली गेली आहे. त्या ठिकाणी उपलब्ध असलेले महिला कर्मचारी याबद्दल आपल्याला माहिती देतील. मॅडम, काय नक्की ही संकल्पना आणि आपण काय माहिती देऊ शकाल?
नमस्कार, मी पूजा वांगड, महसूल सेवक, तहसील कार्यालयात कार्यालयात कार्यरत आहे. रिफ्लेक्शन रूम इथे रिफ्लेक्शन रूम म्हणजे अ, इथे अ, शांतता आणि अ, वाचनाकरिता ठेवलेली विविध प्रकारची पुस्तकं. येणारे पब्लिक असते त्यांना आता ताटकळत उभं राहायची गरज नाही आहे. ते वेटिंग रूममध्ये येऊन अ, शांतपणे बसून अ, विविध प्रकारची पुस्तकं वाचू शकतात. तिथे भरपूर प्रकारची पुस्तकं ठेवलेली आहेत, ती तुम्ही वाचू शकता किंवा चार्जिंग पॉईंट वगैरे दिलेले आहेत. कोणाला मोबाईल चार्जिंग करायची गरज लागली तर ते चार्जिंग करू शकतात.
पहिला आम्ही ह्या ठिकाणी यायचो, म्हणजे जवळजवळ आज मी दोन हजार सातपासून ह्या कार्यालयामध्ये येतो आहे.
तर ह्या इथे ज्या काही पहिल्या सुविधा होत्या आणि आत्ताच्या ज्या सुविधामध्ये जो काही फरक आहे, उदाहरणार्थ बघायला गेलं तर इथे आलेल्या प्रत्येक व्यक्तीला बसण्यासाठी पंखे, लाईट ह्या सुविधा आहेत. पहिलं पावसामध्ये बाहेर उभं राहायला लागायचं. त्याच्यानंतर काही कुठच्याही गोष्टीसाठी अडथळा आला तर मोबाईल म्हणा, तर उदाहरणार्थ मोबाईलची चार्जिंग नसेल तर ती सुविधा इथे केलेली आहे. वाचनासाठी वाचनालयाची पुस्तकं वगैरे ठेवलेली आहे.
मी रामेश्वर शशिकांत बिडवई, नायब तहसीलदार अंधेरी आहे. तर शंभर दिवसाच्या कृती आराखड्याअंतर्गत कार्यालयामध्ये पूर्ण जो कायापालट झालेला आहे त्यामध्ये कार्यक्षमता असेल किंवा ओव्हरऑल ताणतणावाचं मॅनेजमेंट असेल, या दोन्हीमध्ये एक आमूलाग्र बदल घडलेला आहे. एक कार्यक्षमतेचं उदाहरण द्यायला गेलं तर अभिलेखांचं वर्गीकरण, जुन्या अभिलेखाचं नूतनीकरण आणि डिजिटायझेशन झाल्यामुळे जे पण अभिलेख सर्च केला जातो त्याला एक बराच टाईम लागायचा, पण तो आता सध्याला जो टाईम आहे, टाईम पिरियड आहे, तो फार कमी झालेला आहे. सहा गट्टे पद्धतीने पूर्ण अभिलेखाचे वर्गीकरण करण्यात आले. जवळपास आम्ही शंभर दिवसाच्या कार्यालया कार्यक्रमामध्ये एकसष्ट हजार नस्ती ज्या आहेत त्या जुन्या ज्या आहेत नस्ती, ज्या कालबाह्य आहेत, त्यांचं आम्ही निर्लेखन करण्यात आलं. त्यामुळे जुन्या नस्ती नष्ट करण्यात आल्या, तसेच नवीन नस्तींचे वर्गीकरण करण्यात आले.
जेव्हा <clears throat> first time अभ्यांगन इकडे इथे येतात तर हे जे रिनोव्हेशन वगैरे सगळं केलेलं आहे तर त्यांची प्रतिक्रिया खूपच बोलकी असते की खूप छान केलेलं आहे सगळं असं. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे जे मॅडमनी रिफ्लेक्शन रूमचं केलेलं आहे आणि तिथे पुस्तकं ठेवलेली आहेत वाचण्यासाठी. जेव्हा तहसीलदार मॅडमची हे चालू असतात, व्ही सी चालू असतो, व्हिडिओ कॉन्फरन्स किंवा सुनावण्या चालू असतात किंवा वरिष्ठ पातळीवरचे अधिकारी आलेले असतात किंवा मीटिंग चालू असतात, त्यावेळी वेळ हा खूप सा साधारण अर्धा तास पाऊण तास लागतो व्हिजिटर लोकांना. मग त्यासाठी नंतर आम्ही तिकडे त्यांना रिसेप्शन रूमला जर त्यांना बसायला सांगितलं तर पुस्तकं आहेत तिथे, ती पुस्तकं वाचल्यानंतर त्यांच्या खूप छान प्रतिक्रिया येतात की हे असं आम्ही कुठल्या सरकारी कार्यालयामध्ये असं अजूनपर्यंत असं हे नव्हतं केलेलं आहे आणि त्यांच्या खूप चांगल्या प्रतिक्रिया येतात.
तर आम्ही या ठिकाणी सहायता कक्ष एक अ, जनतेसाठी तयार केलेला आहे. सुरुवातीला या कक्ष स्थापन व्हायच्या आधी लोक या कार्यालयास भेट देत, त्यावेळेस अ, म्हणजे अ, लांब रांगा तिथे चौकशीसाठी किंवा मग अ, गरज नसताना या टेबलहून त्या टेबलला जा, तिथे ती चौकशी तयार करा. तर हे सर्व गोष्टी टाळायसाठी आम्ही हा सहायता कक्ष तयार केलेला आहे.
यापूर्वी जे कामकाज चालायचं कार्यालयामध्ये ते पूर्ण पेपरवर चालायचं. ओके, म्हणजे सहाय्यक सहाय्यक महसूल अधिकारी, महसूल सहाय्यक यांच्याकडून फाईल पुटअप व्हायच्या आणि त्यानंतर नायब तहसीलदार, तहसीलदार यांच्याकडे बाय हँड म्हणजे पेपरवर्क व्हायचा पूर्ण. जून दोन हजार चोवीसपासून शासनाच्या धोरणा धोरणानुसार आपण पूर्ण ई ऑफिस प्रणाली राबवतो आहोत आणि तेव्हापासून जे सहाय्यक महसूल अधिकारी, नायब तहसीलदार, तहसीलदार यांच्या डेस्कवर फाईल या पेपरलेस जातात, म्हणजे ऑनलाईन पद्धतीने. आपल्याकडे आहे ई ऑफिस प्रणाली. ई ऑफिस प्रणालीने रिसिप्ट जनरेट केल्या जातात. त्यानंतर त्या रिसिप्टच्या फाईल जनरेट करून पुढे नायब तहसीलदारांच्या डेस्कवर आणि तहसीलदारांच्या डेस्कवरती पाठवले जातात.
आमच्या ऑफिसमध्ये प्रत्येक रेकॉर्ड हे सहा गट्टा पद्धतीने ठेवले जाते. सहा गट्टा पद्धत म्हणजे अ, प्रतीक्षाधीन प्रकरणे, नियतकालिके, अ, स्थायी आदेश संचिका, अ, ड वर्गीय पेपर, अभिलेख कक्षात पाठवायची कागदपत्रे अशी सहा अ, गठ्ठा पद्धतीने ठेवली जातात.
अशा होत्या अंधेरी येथील वन आणि महसूल विभागाच्या तहसीलदार कार्यालयात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या प्रतिक्रिया. प्रशासकीय सेवा सुधारण्याच्या शंभर दिवसांच्या कृती आराखड्याअंतर्गत करण्यात आलेल्या आमूलाग्र बदलांमुळे येथे झालेला सकारात्मक बदल इतर सर्व कार्यालयांसाठीही अनुकरणीय ठरेल का, याबाबत तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी Maha M T व्हीच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी सागर देवरे, धन्यवाद.